नर्मदे हर. हे बघा, आम्ही आता आहे ना बिमलेश्वर मंदिरावरती चाललेलो आहे. तिथून आपल्याला आहे ना ही पहाडी आहे, वर सरळ चढायचे. हा राहू दे बोले, माझा आहे. तर आम्ही सरळ वर चढतोय बघा. बघा, हे चढले, इथून चढणार वर. बघा, तर मी जरा मोबाईल आतमध्ये ठेवतो, तर वर जायचं आहे कारण बघा, इथून असं वर वर जायचं आहे. हां, आता सरळ वर. हे बघा, हे पूर्ण पहाडी, दंडा आहे हातात, तर वर चढायचं. तिथून आपल्याला मैया बिमलेश्वरचं दर्शन होईल. बघा, तसं आपले बूट हे ट्रॅकचे असल्यामुळं आपल्याला चढायला काही वाटत नाही. एकदम टेकडीवरती चढलोय, पूर्ण टेकडी आहे वर. ह्या कपिलेश्वर आश्रम आहे तिकडे. हे बघा, हे कसं आहे, एकच नंबर. बघा, नर्मदा परिक्रमा दरम्यान. नर्मदे हर. हे बघा, आता मी आहे ना बिमलेश्वर, परत आम्ही आहे ना बिमलेश्वर कपिलेश्वर महादेव मंदिर आहे ना, तर तिथे ना आज आश्रमावरती आहे ना थांबलेलो आहे. हा, तर मी ना बिमलेश्वर पर्वतावरती परत एकदा आलो आहे. तर हे कशासाठी आलो आहे? तर आहे ना इथे आहे ना आज थांबल्यामुळं पर्वतावरती आहे ना एक आपल्याला हे घ्यायचं होतं. हा बघा, आता तुम्हाला सूर्योदय हा इथून कसा हे होणार दिसणार, म्हणजे मी आता ह्या पर्वतावरती येतोय, बिमलेश्वर पर्वत, बिमलेश्वर महादेव मंदिर आहे. परत एकदा आलो आहे याच्यासाठी का तुम्हाला एक व्हिडिओ थोडा बनवायचा आहे. आणि इथे एवढा भारी आणि सुंदर आहे ना लोहरा या ठिकाणी, या गावात एवढं सुंदर आहे ना कपिलेश्वर महादेव. ते तिकडे आतमध्ये आहे. तिथूनच आज आम्ही इथे मुक्कामी आहे. आज सकाळी आलो आहे एक 8, 8:30, 8:45ला. 8:45ला आल्याच्या नंतर इथेच थांबलो आहे बिमलेश्वरला. बिमलेश्वर हे बघा, हे हे भीमलेश्वर ह्या मंदिरावरती तर इथे एक सुंदर असा व्ह्यू. हो, एक सुंदर असं एक तुम्हाला भीमलेश्वर हा जो पर्वत आहे हा निमुळता आहे, इकडून असा आहे, इकडून असा आहे. आणि ही नर्मदा मैया बा, मैयाचं एक शांत आणि स्वरूप रूप, खळखळतं रूप नाही, शांत रूप आहे इथं. शांत आहे नर्मदा मैया इथं. आणि भीमलेश्वर महादेव मंदिर आहे, एक नंबर आहे, सुंदर दिसतंय. परत आलो आहे मी या भीमलेश्वरच्या ह्याच्यावरती, मस्त आहे. हर हर नर्मदे नर्मदे हर.